नमस्कार, आम्ही इयत्ता पाचवीची मुले सादर करीत आहोत एक नाटिका, अति तिथं माती, अति तिथं माती, अति तिथं माती.
महाराजांच्या भूमिकेत ज्ञानेश्वरी भोसले.
नमस्कार, राणीच्या भूमिकेत ईश्वरी टकले.
नमस्कार, दुसऱ्या सेवकाच्या भूमिकेत समर्थ कदम.
नमस्कार, प्रधानजीच्या भूमिकेत समृद्धी पाईकराव. नमस्कार, पहिल्या सेवकाच्या भूमिकेत मयंक कदम. नमस्कार, बायकोच्या भूमिकेत अबोली माने.
नमस्कार, गौरव भूमिकेत आदित्य भोसले.
नमस्कार, नवरबाच्या भूमिकेत संस्कृती.
नमस्कार, दवंडीवाल्याच्या भूमिकेत आरव भोसले.
नमस्कार, पहिल्या सेवकाच्या भूमिकेत वैभवी भोसले. नमस्कार, सेवकाच्या भूमिकेत पार्थ कदम. समशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. असते कदम महाराज, असते कदम.
बसा मंडळी, बसा. काय प्रधानजी, कशी काय आहे राज्याची हाल हवाल?
आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करत आहे. श्रीमंत लोक सुखात आहे.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
छे, कोणी चोरी करत नाही. फक्त चोर तेवढी चोरी करत आहे.
छान. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. 4 दिवसात जे रोग आले त्या 500 माणसं गेली, बाकी सगळे जिवंत आहे.
वा वा प्रधानजी, आपल्या राज्याची हाल हवाल एकूण उत्तम आहे म्हणायचं. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
बरं, बोलवा त्यांना. नाव काय म्हणलात त्यांचं?
गानसे.
महाराजांचा विजय असो.
गय बुवा, तुम्हाला काय येतं? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाही तर असं करा, पेटीवर तबला वाजवून दाखवा.
महाराज, मी वाजत नाही, गायक आहे.
म्हणा काहीतरी. वा गय बुवा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला काही नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले. तुम्ही संगीतासाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? चांगली कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
आत्ताच्या काळात संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता गवंडी पिटवा व जाहीर करा की आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं, कुणी साध्या भाषेत बोलणार नाही. जो कुणी साध्या भाषेत बोलेल त्याला शिक्षा करण्यात येईल. पहिल्यांदा त्याला हत्तीच्या पायी द्या, नंतर त्याला सुळावर चढवा, परत त्याच्याकडून लिहून घ्या की परत तो तसा करणार नाही म्हणून.
आत्ताच गवंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराने चालणार नाही तर फलाने. ऐका हो तुम्ही ऐका.
छे हसून हसून तर आपली पोट दुखायली पाहिजे बुवा. जिकडे बघावं तिकडे नुसतं गात पाहिजे. साधं साधं बोलणं नाही कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
एकाच्या आवाज बसाडे आहे तर त्यांनी गायचे म्हणजे काय आहे?
लोक तर अगदी त्रासून गेले आहेत.
कोणी गद्य बोलायला पकडायची आपले काम आहे, आपण सुद्धा नाही बोलायचे.
गद्य कोण बोलतो, गद्य कोण बोलतो, त्यास मी पकडतो आणि सुळावरी चढवितो.
बोलतो गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरी चढवितो.
ए ते बघ, ते दोघं नवरा बायको भांडत आहेत, इकडेच येत आहेत. त्या बाजूला उभं राहून बघूया, साधंच भांडत आहेत की गाण्यात भांडत आहेत.
चल तर लवकर.
तेल संपले, तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, आता मी स्वयंपाक करू कशाचा, करू कशाचा? ए माझे आहे नकोस खिंकाळू, हा चाललो बाजाराला आणून अन येताना, अन येताना शेर दोन शेर, शेर दोन शेर वांगी आणा तुम्ही छान सुरेख.
आणि तो मी तेल तूप मीठ वांगी आणखी ती काय सांगी. भांडण सुद्धा गाण्यात गंमतच आहे.
अरे आता हे नवऱ्याची बुवा गेले बाजारात, तिथे तर नुसती लोकांची गर्दी, तिथे पण सगळे गाण्यातच गात आहेत.
बाजारात तर किती मोठी गंमत उडाली असेल ना.
अरे गंमत म्हणजे काय, मज्जाच. समज तू दुकानदार आणि मी गिराईक. मग मी विचारायचो, अहो दुकानदार दादा, दुकानदार दादा, कसा दिला तुम्ही कांदा?
रुपयाचे शेर रावसाहेब, रुपया 4 शेर.
द्या तर तुम्ही एक शेर, नका घालू त्यात कचरा केर.
माल आमुचा पांढरा फेक, कांदे किती हे स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उदार.
नाही नाही चालणार नाही, आज रोख उद्या उधार.
का रे, बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल?
अरे राजवाड्यात तर शास्त्रीय संगीत चाललंय, शास्त्रीय संगीत.
चल, तिथली गंमत प्रत्यक्षातच पाहिली पाहिजे. चल चल लवकर.
आलो आलो मी राणी कुठे आमुची, आलो आलो मी राणी कुठे आमुची.
इथे महाराज मी, इथे महाराज मी.
आज तुझे तोंड सुकले कशाने?
या पडशाने मज गांजियले.
जा जा धनी घेऊन या वैद्या, जा जा धनी घेऊन या वैद्या.
महाराज.
काय झाले?
महाराज.
अरे काय झाले?
महाराज.
अरे काय झाले? बोल लवकरी.
महाराज आपला प्रिय राजवाडा.
अरे बोल झटकरी.
महाराज आपला प्रिय राजवाडा.
अरे बोल गद्या.
महाराज आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला, जळून खाक झाला, जळून खाक झाला.
राजवाडा जळला, मेलो मेलो, ठार मेलो. मूर्खा, तुम्हाला आत्ता सांगतोस?
क्षमा करावे महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सर्व गाण्यात सांगायची.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी,
जशी
प्रधानजी.
जशी आज्ञा सरकार. राजवाडा सुखरूप आहे आपला, थोडक्यात वाचला, आग विझवली.
आज लोकांना सांगा की आज नेहमीप्रमाणे बोलावं.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतलाय खरा, क्षमा असावी. महाराज, आपण ही आज्ञा माघारी घेतली तर उपकार होतील, नाहीतर अति माती होईल.
घेतली काय घेतली?
पण आज्ञा रद्द झाली ना?
हो, झाली.
धन्यवाद.